12 वर्ष पूर्ण होणाऱ्या शिक्षकांच्या वरिष्ठ वेतन श्रेणी प्रस्तावास मंजुरी मिळत नाही. त्या निषेधार्थ शुक्रवार दिनांक 14 जून रोजी पेन्शन योजना संघटनेच्या वतीने जिल्हा परिषद कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत असल्याची माहिती संघटनेचे जिल्हाध्यक्ष मंगेश धनवडे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
मी मंगेश धनवडे, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना, जिल्हा शाखा कोल्हापूर. उद्या 14 जून रोजी संघटनेच्या वतीने जिल्हा प्रशासनासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलेले आहे. या आंदोलनातील प्रमुख मागण्या अशा आहेत. 12 वर्ष पूर्ण होणाऱ्या शिक्षक बांधवांना वरिष्ठ वेतन श्रेणीचा लाभ देणं अत्यंत आवश्यक आहे, पण गेली 2 वर्षे ही फाईल पेंडिंग पडलेली आहे. यामध्ये शिक्षक कर्मचाऱ्यांनी वारंवार जिल्हा प्रशासनाची भेट घेऊन देखील त्यातून मार्ग निघालेला नाही. यामध्ये कर्मचाऱ्याचं खूप मोठं आर्थिक नुकसान होत आहे. यासोबत 1 नोव्हेंबर 2005 नंतर नियुक्त शिक्षक कर्मचाऱ्यांना शासनाची DCPS नावाची योजना लागू झाली होती. आज ती योजना राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये म्हणजे NPSमध्ये कन्व्हर्ट झालेली आहे. त्या अनुषंगानं कर्मचाऱ्याची DCPSमधील रक्कम NPSमध्ये कन्व्हर्ट होणं अत्यंत आवश्यक आहे. पण 1850 कर्मचाऱ्यांच्यापैकी फक्त 550 ते 600 शिक्षकांची रक्कम वर्ग झाली. उर्वरित शिक्षकांची रक्कम वर्ग होण्यास अनेक अडचणी आहेत. या अडचणी जिल्हा प्रशासनानं गांभीर्याने घेणं आवश्यक आहे, त्यावर उत्तर शोधणं आवश्यक आहे आणि संबंधित बांधवांना न्याय मिळवून देणं आवश्यक आहे. आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, सद्यस्थितीत जिल्ह्यामध्ये शिक्षकांच्या बदली प्रक्रिया चालू आहे. यासाठी जे नियुक्त वेळापत्रक केलेलं आहे, या वेळापत्रकाप्रमाणे जिल्हा बदल्या पूर्ण व्हाव्यात आणि नवीन शिक्षण सेवकांना 1 जुलैपूर्वी पदस्थापना दिली जावी, अशी एक प्रमुख मागणी आहे. या 3 मागण्यांच्या अनुषंगानं उद्या जिल्हा प्रशासनासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन आयोजित केलेले आहे. या आंदोलनासाठी जिल्ह्यातील तमाम शिक्षक बांधव उपस्थित राहणार आहेत.